चला ना, अख्खा त्यांनी बांध करून ठेवला अख्खं वावर.
हा
एक तर बाई हा म्हातारा नवरा मा नशिबात पडला, याला हात धरून याला काम करून घ्यायला लागत. चढा ना आता.
आता येगळा चढू का? आईला हा बांधावर म्हण ना.
बाई काय कर, बांधाव चढा म्हणलं. हा अहो तिकडं पाना त्या मेल्यानी पाना सर्व वावराची वाट लावून टाकली. JCB आणलाय, पाना सगळं उकरून टाकलं, एवढा बांध घातलाय, पाहिलं का? हा तुम्ही चला, तुम्ही पहिली चला, चला तुम्ही खाली उतरा, उतरा खाली, हळूच उतरा.
सगळं सत्यानारायण करून चालती अंग
हा?
हळूच.
या बाय तुमच्यामुळे ना मला आहे ना पार रडायची पाळी आली. एक तर तुमच्या ताकद राहिली नाही आणि कोणत्या माणसाला तर तुम्ही भांडती नाही काही नाही. हा हा आला कुठून उपऱ्याम्याला,
मी त्याला बांधतो आणि त्यानं मला उचलून टाका एखाद्या खड्ड्यामध्ये.
मग काही त्याला काही वावर गिळून देते काय? हा म्हणजे आपल्या वावरामध्ये JCB लावून उकरून राहिला.
नाही नाही,
हा लाज नाही वाटत त्याला?
इकडे इकडे त्याला बाजूला बोलून घेऊ का?
म्हणजे मा नवरा म्हातारा झाला म्हणून काही. I I बाबा आय, पहिला JCB बंद कर.
अय अय हे बंद कर, नाही तर तुझ्या गळ्यात घालीन लगेच.
ये बंद कर तू पहिलं.
काम चालेल, चालू द्या.
हा पहिलं बंद कर.
ए बाई, ए बाई, ए बाई, ए.
हा, बंद कर, बंद कर.
चालू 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 चालू.
काय काय? हा, चालतं काय? बंद कर पहिलं.
ए हो इकडं,
कर बंद, कर बंद पहिलं तू.
इकडं बाई, काम चालू दे.
इकडं इकडं होय का?
1000 रुपये, 1000 रुपये रोज मशीन आहे ते.
हा
काय बंद कर नाही का?
हा हजार नाही होणार बंद. तुम्हाला काय करता येईल करा
बंद नाही होणार. तुला काय वाटलं? हा बंद करणार आहे का नाही तू?
तुम्ही, काय जण काही करा.
ए इकडे ये रे तू, तू पहिलं मला इकडे.
ऐ तुम्हाला काय जण काय करू शकता तुम्ही?
काय काय तर कोणाला सांगू राहिलं?
काय तर कोणाला सांगा.
पळू नको तू, थांब इकडे. कोणाला काय तर सांगू राहिला तू?
मी नाही कोणाला प्यायला काम.
हा इकडे जाय, इकडे बोल.
आम्ही विकत गेलो क्षेत्र आहे, विकत गेलो क्षेत्र आहे.
काय मी काय म्हणते, तुझा काय संबंध?
काय
तू आला कुठून उपऱ्या आणि इकडे माझ्या वावरा शोधा
उपऱ्यामध्ये पैसे देऊन गेले, फुकट नाही गेले.
काय पैसे देऊन गेले?
हा पैसे देऊन गेले जमिनी नाही करते ना.
हा पहिला JCB बंद कर, नाही तर तुला आबा इकडून भोंगळा करून टाकले.
हा बोंगळा करून असे लय गेले बोंगळे करणारे.
हा हो अहो ना कसं
हा
हा
बोलू राहिलाय, आपलंच वावर असून
ए चांगलं बोल ना.
तुम्ही बाय म्हणजे बोंगळा करून बोंगळा करून मी लगा कुदा ना,
काय
लगा कुदा ना मारायला तुम्हाला.
का बरं का?
हा मग तुम्ही बायको माझी बाय तुला बोंगळा करे म्हणजे काही रीत झाली काय?
ए एका मिनिटात तिन्ही वाईल तिघां गेली, तुझ्या ध्यानात आहे का?
हा पळ जागा वाटायला.
काय
म्हणजे मानवरा म्हातारा आहे, त्याचा गैरफायदा घेऊन राहिला का तू?
हा म्हातारा आहे मग तो काय म्हातारा नवरा करा ना तेव्हा नाव करा करा.
हा ए तू बाकीचं बोलू नको, तो आमचा प्रश्न आहे. मी म्हातारा करील नाही तर नाव करणार. तो बापाचं काही तोटा जातोय काय? हा
बरं मा माहिती लावलंय ना, तुमचं काय दुखलं?
तो काय याच्यात म्हणजे माझा बांध कोरलाय तो अख्खा.
ए बाई जरा तोंड सांभाळ बोल.
काय तोंड सांभाळून बोल.
ए ए या कुत्रीला हटेप.
ए
कोणाला म्हणतो तू? कोणा?
ए तोच नाव कुत्री काय?
हा
सगळ्या गावात कुत्रे,
काय त्या वेगळ्या असतील शेपटावाल्या,
कोणाला कुत्री म्हणला? ए बाय
सगळ्या गावात कुत्रे.
हिला शेपट आहे का?
हा
तू मा
झोपून एक दोन
ए तू बस गप.
इकडे पाय इकडं.
म्हणजे
काय?
मानावऱ्याला तू कमजोर समजू नको. तो जरी म्हातारा असला ना
हा
हा
पण त्याचं जर टाळकं सरकलं ना,
हा
3 तास.
जर त्याचं डोकं उठलं ना, तर तो तुला एका रट्ट्यात पाणी पाणी. हा हा काय
बाई मा पण शांत आहे. मा जर उठलं ना उठलं तुम्ही दोघं पळशाल लगेच.
काय काय काय?
हा उठलं डोकं जर उठलं तर दोघं पळशाल.
काय काय उठलं? हा हा ना, काय करशील तू?
ऐ
काय करायचं म्हणजे?
काय करशील तू?
काय करायचं म्हणजे?
ए तू आज धमक आहे सांग ना, काय करशील?
ए बाई बाई, इथं सोड, इथं नको धरू.
हा? मग?
इकडे दुसरी कदर पण नको धरू.
हा, तिकडे का बरं?
सांग ग.
दुसरी का धरील
ए शांती.
दुसरी कदर.
हा, तो नरडीवच पाय देते. तू पहिला JCB बंद कर, बाकीचं काय सांग. हो मारा हो, मारा याच आहे ना, याच.
अबे ए बाई, तुला धरायची हौस आहे ना, तू दुसरी का कुठे धर, पण गचुंडी नको धरू.
हा दुसरी का? या बाय, लाज नसलं.
अबे ए, गप.
या बाय, तू आहे ना आता JCB बंद करतो का शिस्तीत, का तुला खाली पाडून मारू आता? हा?
बाई बाई, आज लय गेले पाळणार आहे मला.
तुला काय वाटलं असेल? नाही, नाही, तुला असं वाटलं असेल म्हातारा नवरा आहे आणि काय करणार आहे, पण तुला माहित नाही अजून मी किती डेंजर आहे.
हा.
तू इकडे ये फक्त. तुला जर नाही डोंगरावर फेकून दिला तर माझं नाव दुसरं.
ए बाई, ए बाई, मला नको नेऊ वडी, मला वड्यात नको नेऊ, मला वड्यात नको नेऊ.
हा, आई बाई काय आई बाई? हा, थोबाड बंद कर. मग तू इकडे ये.
ए
तुला या दगडावर आपटी ते तुला उचलून इड मी.
तुझ्या नवऱ्याला नाही वड्यात, मला नको नेऊ वड्यात. हा आपली दे तू काय तो तो काय काढ.
हा? हो, धरावं याला, याची बसून धरा तर. नाही नाही, इड धरा.
थांब थांब.
पाडा पाडा याला. हा, हा, काय रे? दुसऱ्याच्या वावरात बिंदास JCB. हो धराव, धरा तुम्ही याला, धरा. हा, धरा याला, धरा याला.
ए मारते का?
हा, मारता का?
अच्छा मार.
का का JCB लावला? तू करणार आहे का नाही तू?
का का
आमचे बांध, हा?
मी करतो ना, करतो ना बाई, मी करतो बाई, बाई मी करतो तुम्हाला.
बांध नीट करून, बांध नीट करून देतो का नाही? काय काय करतो?
मदत मदत.
हा, थोबड तोंड्यावानी बोलतो तू.
हा,
पहिला JCB बंद करतो का नाही तू? JCB बंद करतो का नाही सांग पहिलं, करतो का नाही?
ए, ए, बाई बाई बाई, मी पैसे देऊन करतोय, पैसे देऊन करतोय मी, पैसे देऊन करतो.
हा, पैसे देऊन नाही तू करतो का नाही ना? तुला बाई तिला इकडे गाडून टाकेल मी.
ए, मारतो का आत्या?
नाही नाही, याच्या ना, थांबा थांबा, याच्या गचुंडीवर, याच्या गचुंडीवर पाय देऊ, थांबा.
आत्या बाई
अगं नको तू पायी घालू.
काय म्हणतो तू? हे हायला तुमचं पाहत होता पाहत
ए, ओ, अहो त्यांनी दगड उचलले. हे बाय, आता काय करणार?
घालू का तू?
ए, मा म्हातारा नवरा, जर मा नवरा मेला, मा नवरा मेला ना, तुला आयुष्याचं जेलला पाठवून तुला सांगते.
हा घ्यायचं का आडू आडू यायचं तुम्ही? हा यायची मातर जावा मला जाऊ दे तो, जाऊ दे.
हा हो, तुम्ही गप्प बसा,
हा हा ते हा वयाचा फायदा घेतला, आले लगे लागले रुबाब करायला.
गप्प बसा, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुमचा असा वयाचा फायदा घेतलाय त्यांनी. हा, तू ना तो किती दम आहे मला पाहू दे ना, दगड उचली तू.
बाई तो मा दमच पाहिजे अजून.
हा
हा मावाला येईल मा दम जात नाही, मा येईल दम जात नाही जर मी दम घेतला तर.
हा, तो फक्त तो दगड आहे ना, तो फक्त टाकायला लागतो तो डोक्यात. तुला जर नसतं आयुष्याचं खडी फोडायला लावलं तर मा नाव दुसरं ठेव मग.
हा हा अरे हा म्हातारा गेला असता तर मी होतोच, मी होतोच.
हा काय काय होता तू?
तुला दुसरं नाही होतो पाहून द्या ना.
तो वाचून राहिला का मला नेवर देव पाहता? हा, तर मा आई बापा का कुठले का तिकडं का रे?
हा मग गौऱ्याला पूछ ती.
हा, माकड तोंड्या, ए घुबाड तोंड्या, चालला कुठं तू?
हा ए बाई, ए बाई, बाई मावर कुदू नको, मावर कुदू नको.
तुला काय वाटत आहे? चालला कुठं? कुदू नको म्हणजे?
हा मला जर राग आला तर तुम्हाला जर कुदलो ना बाई, तुम्हाला तोंड वाचायला येईन मी.
हा या बाय, तुला शिस्तीत सांगते, उद्या मी माय भाऊ आई बापा अख्खे घेऊन येते. तो आज जो बांध घातला ना JCB, उद्या मी 2 JCB घेऊन येते आणि तो अख्खा उकरून टाकते.
हा जाऊ मर्द. ए, नाही नाही अबे तुझ्या भावाला तुझ्या आईला त्याला आणायचं ना, तुझ्या बहिणीला घेऊन ती लय मला आवडेल.
हा अरे किती किती बिनलाजा रे तू ए.
एक दिवस चालते ना, मी तिच्या लाईन मारली होती.
हा हा ना, तिला घेऊन येते ना, तिथं अशी नंगट आहे ना तुला सांगते तर तू थोबाड लाल करील.
हा ती घेऊन ये घेऊन ये. हा, काय करी? हा जाऊ दे, पण मग थोबाड मुका तर देईना.
हा
थोबाडला किती थोबाड किती लागेल?
हा, तिचा मुका घ्यायची लायकी आहे का तुझी? हा नाही नाही, लायकी आहे तिचा मुका घ्यायची?
मला आवडतो. हं?
हा उद्या 2 JCB वावरात सकाळी 8ला JCB येतो का नाही पाहत राहतो.
हा का
हा आता जेवढा बांध घातलाय ना तेवढा सपाट लेवल करून टाकी ते सगळं.
बाई, मी उद्या आहे ना मी फोकलेट आणणार, फोकलेट ते नाही का असं खप्पा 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 वाजतं ते, मी ते तेच घेऊन येतो उद्या.
हा आणि आखी माती मा वावरात ओढून घेते. हा हा, तो ते खपा खपा आणलं ना, नाही नाही तो आणलं ना, मी 2 घेऊन येईल मग खपा खपा ते वाजणार आहे आणि अख्खं वावर उधळून देते तो.
आणि हा का ऊस तरून टाकतो, ऊस तरून टाकतो. हा हा पाय पाय आणून तर दाखवा.
हा तू फक्त वावरात काय फिरतो तेच पाहते.
तुझ्या नवरा बाई काय घंटे आणायला, त्याला पैसा लागतो, पैसा पैसा लागतो पैसा.
ए मानावऱ्याचं नाव नको घेऊ बर का, शिस्तीत सांगते. हो तुम्हाला म्हणतो काय घंटा आहे नवऱ्याकडं? हा हा
मग तो कधी वाजवलाय?
हा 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 त्याला
मानावऱ्याकडं काय त्याच्याशी तुला काय करायचंय?
बाई बाई मार नका बघा.
तुला काय करायचंय? तुला काय करायचंय? हा तुला काय करायचंय?
ए बाई बाई मार नका बघा बाई, मग मी धरीन बघा, मी धरीन.
हा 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 काय धरशील? अहो धरा ना त्याला. बाई अरे देवा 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 देवा.
तू एवढी ताजी जवानी तरी ते आपल्या तावडीतून सुटून गेला.
हा हो गा बसा. इकडं तुमच्यामुळे हे सगळं होऊ राहिलं माहितीये का?
हा?
हा ताजी तावानी म्हण, मी ताजी तावानी एकटी बाई माणूस काय करणार? तो मेला माजून लट पडला त्याला, 12 बायलाच बळ आलंय त्याला. हा गेला मा हातातून निपटून.
तुला दम लागला का ग?
इकडं मला उरफाटा दम लागलाय.
उरफाटा हवा बरोबर
तुम्ही इकडं मरेल मुर्दावानी पडले. हा तुमच्यात काही दम राहिला का नाही?
आई मग काय अशा उन्हात दम राहतो का येडी?
ये बा खुशाल मी त्यांना घेऊन आले, त्या मेल्यानी सर वाटोळ केलं दाखवायला आणि इकडं येऊन मुर्दावानी पडले खुशाल.
अगं तुला गरम झाला तर मी घालतो ना.
त्याच्या कपाच सोडून मला काय हवा घाली सुटले.
हा तो गेला पळून.
गेले ना मग त्यांनी काय वाकडं केलं तुमच्यावालं?
हा तो काय करणार आहे?
हा
उद्या आपण दुसरे मशीन सांगू नये ना, जसं होतं तसं आपलं करू टाकू. चाल.
हा फक्त तोंडानेच बोलता आलं तुम्हाला,
मग कोण बुंड्या ना बोलत आहे?
बाकी काहीच येत नाही. एखाद्याने गच्ची धरली असती म्हणले असते, ए माधुरच्या बंद कर रे पहिलं ते. हा
जाऊ दे, चालू देते, पण आपल्याला ताकद आहे ना आपल्यामध्ये. चाल.
मरुदीबाई महाभार जीवाचं हे झाले काय चाल, त्याच्यामुळे लोक गैरफायदा घेऊन राहिले.
हा
त्यांना माहिती आहे ना हिचा नवरा म्हातारा आहे, काय करू शकत नाही.
ते कोण अगं पण ते कुठं मुक्कामी येतात? हा चाल चाल, मला ताण लय लागली.
काय बोला त्यावरून थोबाड करू.
चाल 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 चाल. अगं चाल ना, नाही तर मरलं या उन्हामध्ये.
मला नका सांगू, मला नका सांगू.
हा मग कोणाला सांग?
या बाय मी ना आता आहे ना जाते माहेरास निघून जाते. मी काय तुमच्यापाशी राहत नाही. लोक हे असे करू राहिले तरी तुम्ही एक शब्द बोलती नाही. तुम्ही जसे काय पार मराय टेकले पार जसे.
मग आता मरायचा बाकी राहिलो का?
मा
त्यानं हाणलं मला.
चला आता उठा ना, पार ना जीव घामा घुम झालाय.
याला उठत आहे का येडे? धर उठ महाताला धर,
काय
मला उठव ना.
चला
काय मुंग्या बिंग्या लागला?
मग
देवा पांडुरंगा, कसं नाही पिदाक मा नशिबात घातली रे. काय मा बापानी मा आयुष्याचं वाटोळ करून ठेवलं.
हा, याला काय वाटोळ म्हणतात?
हा, पार याच्या मसनात गावऱ्या चालल्या असा पाहून दिला.
अगं म्हातारा नवरा गमतीला म्हणत्या, गमतीला.
हा, गमतीला आहे.
हा.
गमतच केली तो साऱ्या संसाराची.
अरे तुला बोलायला लागली का?
मग काय करू आता?
बोलता बोलता तुला सर्दी झाली का काय?
घाम आलाय घाम, सर्दी नाही झाली.
<laughs> मला वाटलं तुला आहे ना.
इकडं मरणाचं गरमाट झाले.
तिकून नको.
इकडून चला, चला इकडून या ना, इकडे या ना, चला ना, उतरा ना खाली.
अगं अगं तो हानी ना आपल्याला. मग आता काय थोडी
हा, मग काय आता काय करू?
हानी.
एकटी काय करू मी?
हं?
हा, का मला काय 12 बैलाचं बळ आले काय? हा,
अगं पडलो तर तू राहशील खाली, मी राहील वरून.
मरा तिकडे एकदाच मेलं तर.